वाटलं तर इंजेक्शन देते मी तुम्हाला.
नको नको, इंजेक्शन नको.
हळू देईल, तुमच्यासारखा नाही देणार. काढून नाही घेणार परत इंजेक्शन.
नको.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. मस्त फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली आहे. सगळे ब्लँकेट आम्ही आज वॉश करून टाकले. सोनीताई होती माझ्यासोबत, ती आज गेली आहे कोपरगावला, म्हणजे घरी गेली, तिचं अर्जंट काम होतं म्हणून. तर आज मी संध्याकाळी जाणार आहे मम्मीकडे आणि सगळं घर वगैरे आवरलं गेलं, सगळे ब्लँकेट धुतले, फ्रीज साफ केलं सगळं, कारण की मम्मीकडे तर मी थोडे दिवस थांबणार आहे. आणि Pritam म्हणजे सगळ्यांची काळजी घेणारे आज आजारी पडलेत Pritam, त्यांना खूप Fever आहे आणि खोकला, सर्दी वगैरे जास्त प्रमाणात आहे. त्यांना म्हटलं बाळाजवळ बिलकुल येऊ नका आणि कंटिन्यू मास्क यूज करा आणि सॅनिटायझर. तर हे बघा झोपले ते, Pritamला Fever आहे त्यामुळे झोपले ते. प्रीतू बरं वाटतं? घेतले टॅबलेट तुम्ही?
गोळी खाल्ली ना.
घेतले ना?
नाही ताप आलाय का?
थांबा मी तुमचं टेम्परेचर चेक करते. हां,
खरंच त्रास होतो असं खोकला आणि ते
थर्मामीटर कुठे ठेवलं? थर्मामीटर
सगळं तिकडे बॅगेत आहे.
आहे ना?
हा.
आता आराम करा तुम्ही, बाळाजवळ जाऊ नका बिलकुल.
मी दुसऱ्या रूममध्ये थांबेल.
हां बरोबर. बाळ झोपलं मस्त झोक्यामध्ये आणि Pritam इथे आहेत.
म्हणजे आत्ता आहे तसं, <laughs> तो उठला की मी दुसऱ्या रूममध्ये जाईल किंवा मग तू आणि बाळ दुसऱ्या रूममध्ये थांब, जेणेकरून माझा नाही जर हा बेड जर कंटॅमिनेटेड झाला असेल तर.
हां हो, मी तर किंवा मग आपण संध्याकाळी जाऊ. तरी मी सगळं घर वगैरे आवरले, बेडशीट वगैरे चेंज केलेत, कारण की Pritam रात्री इकडे झोपलेले आणि आज सकाळी त्यांना मॉर्निंगला टेम्परेचर आलं खूप, त्याच्यामुळे मी विचार केला तर बेडशीट वगैरे करू. पूर्ण क्लिनिंग वगैरे पण केली आहे, सगळे ब्लँकेटसुद्धा वॉश केले, कारण काल ऊन पडलं होतं खूप सारं, म्हणून सगळं थोडा पावसाने थोडा ब्लँकेटचा स्मेल येतो, त्याच्यामुळे आम्ही सोनीताईने आणि मी सगळे ब्लँकेट आम्ही मशीनमध्ये धुतले आणि वरती सुकत टाकले. आता सगळे सुकून घड्या घालून ठेवून दिले आहेत. आणि नेमकं Pritamला टेम्परेचर आलं. प्रीतू इंजेक्शन देऊ तुम्हाला? हां घ्या ना, मला कसं दिलं होतं?
तू तू बदला घेशील माझा, नको.
नाही घेणार मी, मी नाही घेणार बदला.
<laughs> हसलं तरी छाती दुखती का बाई?
त्यांना कफ पण खूप झालाय, खोकला.
तू तो बदला घेशील, मी नाही का इंजेक्शन देताना काढून घेतलं होतं.
हा मग ते नाही, पण मी तसं नाही करणार, तसं नाही करणार मी, असं बोलते, तसं नाही करणार मी.
<laughs> तेव्हा तेव्हा हा मग तेच होती तू नको.
चला मी तुमचं आधी टेम्परेचर चेक करते.
नको. हा टेम्परेचर कर चेक, स्टेथो पण आहे तुझं, कफ पण चेक कर.
हां हां, बीपी पण चेक करू का?
बीपी नाही का? बीपी तर काही नाही.
नाही, टेम्परेचरच करते मग.
टेम्परेचर चेक कर आणि मला तसं अँटीबायोटिक घेऊ की नको घेऊ ते समजेल.
आता घेतले तुम्ही ना?
फक्त पॅरासिटामॉल घेतलं, अँटीबायोटिक आणलंय, घेतलं नाही अजून.
बरं ठीक आहे, पण घ्या, टेम्परेचर आलं म्हणजे इन्फेक्शन झालं.
पहिले मला बघू दे ना. हा ते ऑब्व्हियसली मला माहिती आहे ते Priya.
चला हां, तर आता मी टेम्परेचर चेक करते Pritamचं. ठेवा, ठेवलं?
हम्म.
3 minute wait.
सध्या 2-4 दिवस खूप धावपळ झाली ना, आणि मी नेमकं आहे ना <clears throat>
Pritam जरा बाहेर गेलेले 3-4 दिवसांसाठी, काल आले.
एका फ्रेंड होता त्याला सर्दी खोकला होता आणि नेमकं त्याच्या संपर्कात आलो मी.
त्याच्यामुळे त्यांना लगेच कॅचअप होतं
सो म्हणजे मला भीती वाटली की मला पण होईल आणि झालंच. आणि भीती मला या अगोदर कधी वाटली नाही.
झालं.
आता मी हॉस्पिटललाच काम करायचो ना, बट बाळासाठी यावेळेस भीती वाटली की बाळाजवळ जाता नाही येणार, आणि तेच झालं. झालंच ते सर्दी खोकला. रात्री खोकला चालू झाला आणि सकाळी ताप आला खूप जास्त. बोलायला पण दम लागतोय भाई.
वाटलं तर इंजेक्शन देते मी तुम्हाला.
नको नको इंजेक्शन नको
हळू देईल, तुमच्यासारखा नाही देणार, काढून नाही घेणार परत इंजेक्शन.
नको.
बघू द्या.
पॅरासिटामॉलने कमी झाला पाय.
हां, किती वेळ झाला घेऊन?
99.3 होता. एक अर्धा तास, एक तास झाला.
एक तास झाला घेऊन. हा, मग टेम्परेचर आता कमी झालं जरा.
99.3 होतं केलं तेव्हा, आता 98.7 झाला.
हां बरोबर.
आता स्वेटिंग होईल मला थोड्या वेळाने.
हा, तेच म्हटलं ब्लँकेट काढून टाका मग.
नाही नको, थंडी वाजते. सो इतक्या औषधं घेतले पण त्यांनी नाही बरं वाटलं. प्रियाने जो चहा दिला ना अद्रकचा मला, त्यांनी थोडंसं भारी वाटलं. आता आम्ही चाललोय मम्मीकडे, प्रियाला घेऊन चाललो मी.
हां,
तिच्या मम्मीकडे सोडतो. आता थोडे दिवस तिकडे राहणार आहे, थोडं हवा बदल. आणि मला पण कसं इन्फेक्शन आहे, त्यामुळे मी तिला बोललो की थोडंसं मम्मीकडेच राहा आता सध्या.
येस,
आणि मग आता सगळं बोरिया बिस्तर बांधलाय आम्ही, हे घेऊन जातो आता सगळं. मग आता मला एकट्यालाच उचलायचं आहे कारण तिने बाळाला पकडलंय.
उचलावं लागणार तुम्हाला ते, नो ऑप्शन.
हो. सो गाईज निघालो आता आम्ही घरी. मी मास्क लावूनच राहणार आहे कंटिन्यू. Priya मॅडम आता बसलाय थोडंसं जवळच, पण मग तिला मी ते बोललो थोडंसं असं लांब सरकून राह, दो गज की दूरी बहुत है जरुरी, समजे क्या?
बरोबर, हां
हा. सो कसं आहे, आपल्याला तर ट्रीटमेंट घेता येते पटापट, पण बाळाला काही त्रास झाला ते बघवणार पण नाही आणि त्याला सांगता येणार नाही. सो त्यामुळे आपण ती रिस्क घेत नाही आहे.
बरोबर, घ्यायची नाही.
मी तिला तेच बोललो, मी तुला तिकडे सोडतो मस्त. ती म्हणते नाही तुम्ही रात्री इकडे थांबा माझ्याजवळ, सकाळी पाहिजे तर तुमच्या तुमचे कामं करायला तुम्ही घरी जा. म्हटलं ठीक आहे, वय सही सही. सो मग आता मी चाललो तिला सोडायला. सासूबाईंनी मस्त जेवण बनवून ठेवलंय प्रियासाठी स्पेशल आणि बाळासाठी स्पेशल. काही नाही, बाळासाठी फक्त दूध आहे, फीड.
हा, म्हणजे मी खाईल तेच जाईल ना बाळाला.
हा ते पण कसं बोलली.
बरं झालं, त्यांना माहिती आपण. बापरे, थकले जाम.
चला.
भाऊ अर्ध सामान वरती घेऊन आला.
इकडे पाहुणचार आहे आज आता आमचा.
आले बाबू.
आमचा थोडा दिवस मुक्काम इकडे आता.
माझे सोनं ग बाई, माझे पिलू ग बाई, माझे सोन पापडी ग बाई, माझी पिलू, माझा राजा, माझे सोनं, माझे सोनं. जेवण बनव, नवकल जेवण बनवते माझ्या बाईला. चल चल मामा, मामा चल वा, बाहेर जा.
किट्टू दादा, माझा किट्टू दादा. हा बाला आला.
आले का किकू?
ये सोना, ये सोना. ये सोनू, कोणाच्या लेकरू आलं, कोणाची लेकरू आलं?
अगं बापरे, किट्टू दादा, बाळा आला तुझ्या सोन्याचं बाळ आलं.
कोणाच्या बाळ आलं, कोणाच्या मामा आली, कोणाची मामा आली?
चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. थांब, हलू नको, हलू नको पप्पी ताई.
अजी मामा, अजी मामा, अजी मामा.
तू दादा जास्त पप्पी नाही घ्यायची बाळाची. कशी लागली पप्पी? घेऊन बघतो. बापरे, आणि कशी लागली बाळाची पप्पा?
एकदम लागली आहे.
एक नंबर लागली. आणि किती पोट भरलं पप्पी घेऊन?
मला किती झोपला आपला.
आपला बाला मस्त झोपला शोना.
इथे झोपला.
हा, आता मांडीवर झोपला बाला.
एकदम गोली गोले.
आपला बाला एक नंबर गोड गोड आहे. अरे बापरे
आता आपली फीट कधी आहे?
काय पिलू?
आपली फीट कधी आहे बघ.
आपलं बिस्किट आहे पिलू, तू याच्यावर नको, इथे मुंगी होतील ना शोना. जा खाऊन घे तू बिस्किट, खाली सांडवू नको पिल्लू.
नाही, खाली थंड.
नाही ना, बालाला मुंगी चावेल ना मग आपल्या.
आता आता मी हे पीटीला गाडी तुझी बीटीला गाडी बनतोय.
बिस्किटला गाडी बनवतोय तू? अच्छा, याची भाषा तुम्हाला कळत नसेल, मी सांगते हा.
हो, बटन नाही गाडीत.
हे बसत नाही गाडीमध्ये?
नाही.
मग तू गाडी कशाची बनवतो?
चॉकलेट, म्हणजे आता चॉकलेट नाहीये.
चॉकलेट आता नाहीये तुझ्याकडे. चॉकलेटची गाडी बनवतो तो, पण आता त्याच्याकडे चॉकलेट नाहीये. कॅडबरी मेल्ट झाली की त्याची तो गाडी बनवतो, काय काय बनवतो रोज. त्याच्यासाठी मी मोठी कॅडबरी आणलेली, त्यांनी अर्ध्या कॅडबरीचा बॉल बनवून फेकून दिला आणि अर्धी कॅडबरी फ्रीजमध्ये, मी ती खाल्ली आता, तुला माहिती आहे का? पण मी तुला खेळायला नाही देणार, तुला जर खायची असेल तरच मी तुला देईल.
खाची.
खायची. पहिले बिस्किट संपव, मग देईल. पहिले बिस्किट संपव. किट्टू दादा खाली सांडतोय शोना. नको ना, मी आताच झटकलं पिल्ल्या, नको ना.
तू सांगता नाही नाही सोडलं ते मग होईल.
आ? नाही सांडवत तू, मुंगी होईल. अच्छा.
हे बटन नाही, बटन नाही, त्या पुणे बटते. त्या पुणे बटते भात.
बर.
सो आज लंचमध्ये आहे शेवग्याची भाजी, त्यातच आहे उसळ आणि बटाटा, चपाती आणि भेंडी. जेवण करून मी जातो घर आवरण्यासाठी. पालघरमध्ये लगातार 3 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि आत्ता कुठेतरी थोडाफार थांबलाय, म्हणून आता मी चाललोय घरी. घरी जाऊन पहिले आता घर आवरतो. प्रियाला सोडलंय तिच्या माहेरी. आता प्रियाला मी असं बोलून आलो की मी एकटा राहणार घरी आता, तर तिचा चेहरा पडला होता तसा, पण बघू आता काय करते ती. आहे ना, लगेच मला इमोशनल ब्लॅकमेल करते, फोन करून लगेच बोलवून घेते.
काय करतो तू?
नाही ना तो.
लाईट लावतोय.
मी अंकल
जाऊ दे, नको लाव पिल्लू, तुझा हात नाही पुरणार शोना.
हे
नको नको, ते राहू दे, राहू दे, राहू दे, तिथेच राहू दे, जाऊ दे, राहू दे.
झाले. तू उभं राहतो.
थांब, नको लावू तू लाईट, मी लावते, राहू दे.
हे सगळे उतरतो खाली, हे सगळे खाली उतरला.
नको. हे बघ, त्यांनी सगळं सामान खाली ठेवलं, लाईट लावायचं मग वरती चढायचं त्याला म्हणून. पिल्लू, सोनूल्या.
मम्मीच्या घरात आणि आमच्या घरात साधारणतः 10 ते 12 किलोमीटरचा फरक पडतो. जायला यायला कंटाळा येतो, बट म्हटलं चला आता घरात बसून पण काय करणार होतो, तर म्हटलं आपलं घर तरी थोडंसं साफसफाई होऊन जाईल. जेव्हा आपल्याला सामान शिफ्ट करायचं असतं, आईचं आणि बाळाचं कितीही लक्षात ठेवा, त्यापैकी काही ना काही विसरतच आणि त्यावर आपल्या बायकोचे टोमणे ऐकावं लागतं. त्यामुळे आता आलोय घरी आणि तिने जी लिस्ट पाठवली त्यानुसार सामान घेऊन चाललोय. बघू आता, I hope की याच्यावर आता अजून काही बाकी नको राहायला आणि बोलणे कमी खायला भेटतील. खूप सारे फोन येऊ राहिले प्रियाचे आणि त्यातल्या त्यात अडकलो मी ट्रॅफिकमध्ये. तिला असं वाटतंय की मी मुद्दामून लेट झालो आहे, बट आता काय, तिला सांगतोय मी की ट्रॅफिक आहे. बरं आहे, हा व्हिडिओ तरी काढला आहे ॲज अ प्रूफ, म्हणजे तिला समजेल की मी खरंच ट्रॅफिकमध्ये होतो.
<laughs>
याला बाजूला कुठं
पाल कशी होती ती?
ती पाल एकदम होती.
फेकून दिली आ.
फेकून दिली.
थोडा आजारी असल्यामुळे व्लॉग टाकायला लेट होतं आहे, बट मी ट्राय करतोय की फटाफट तुमच्यासमोर नवीन नवीन व्लॉग घेऊन येऊ. फक्त अजून 1-2 दिवस थोडं सांभाळून घ्या आणि असंच प्रेम कायम ठेवा. भेटूया आपण नवीन व्लॉगला, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.